नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad live म्हणजेच DBC लाईव्हमध्ये मी आपले सर्वांचे राजकीय रणकंदन या विषयाअंतर्गत विधानसभा निवडणुकीच्या एक्झिट पोलबाबत चर्चा करणार आहे. आता एक्झिट पोल हा निवडणूक झाल्यानंतर कोणत्या पक्षाला बहुमत मिळेल किंवा कोणत्या पक्षाला सत्ता प्राप्त होईल, कोणता पक्ष आघाडीवर, कोणता पक्ष पिछाडीवर वगैरे वगैरे विषयाअंतर्गत यावर उपाहो केला जातो, चर्चा केली जाते. त्या अनुषंगाने नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्याचे एक्झिट पोलचे अंदाज वर्तवले जात आहेत त्याबाबत थोडीफार माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर पहा, महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघातील हे एक्झिट पोल आता कालपासून मतदान झाल्यानंतर सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये आपण सरासरी सर्वच पक्षांच्या बाबत आपल्याला माहिती मिळत असते. मात्र यामध्ये काय खरे आणि कितपत खोटे यावरही थोडंसं चर्चा होणे आवश्यक वाटते. दर्शकांनो, आपल्याला सांगायचं वाटते, मागच्या वेळी लोकसभा निवडणुकीचा असाच एक्झिट पोल निकाल वर्तवण्यात येत होता. बहुतेक वेगवेगळ्या माध्यमातून हे निकाल सांगितले जात होते. मात्र त्यावेळेस एक्झिट पोलचे सर्वच अंदाज फेल गेल्याचे आपण पाहतो. भाजपच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अबकी बार 400 पारचा नारा लावला होता आणि त्या नाऱ्याला धरूनच जवळजवळ सर्वच एक्झिट पोलमध्ये भाजपला अग्रक्रम देऊन त्या प्रकारचे एक्झिट पोल आपण पाहिले आहेत. मात्र प्रत्यक्षात निकालादरम्यान त्याचे परिणाम दिसून आले. भाजपला कसेबसे 240पर्यंत मजल गाठता आली. याचा अर्थ असा की एक्झिट पोलचे जे अंदाज आहेत ते काय ग्राउंड लेवलला जाऊन केलेले आहेत असं सांगता येणार नाही. एक्झिट पोलचे निकाल सांगत असताना त्या त्या ठिकाणच्या स्थानिक पत्रकारांच्याकडून ती माहिती घेऊन त्यामध्ये सरमिसळपणा आणून तो अंदाज वर्तवला जात असल्याचे स्पष्ट होते.
प्रत्यक्षात ग्राउंड रिपोर्ट घेत असताना फील्ड वर्कमध्ये जे पत्रकार काम करत असतात त्यांच्याकडून मिळालेली माहिती आणि एखाद्या खोलीमध्ये बसून इकडे तिकडे फोन करून प्राप्त केलेली माहिती याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. गेल्या वेळच्या लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान खुद मीच एक अनुभव सांगतो की आता त्या ठिकाणी मी नाव कोणाचं घेत नाही. दिल्लीहून अमुक अमुक आम्ही बोलतो, हे हिंदीमध्ये बोलले होते आणि आम्हाला विधानसभा चंदगडचा अंदाज पाहिजे आहे. मी पण त्यांची थोडीफार माहिती घेतली, नेमके ते कोण आहेत, खरे आहेत का, या कुठल्या चॅनलचे वगैरे आहेत. तर त्यांनी कोणत्या तरी कंपनीचे नाव सांगितले, मी ते आता नाव सांगू इच्छित नाही. आणि त्यावेळी त्यांनी आम्हाला अपॉइंटमेंट आमच्याकडून घेतली आणि ठराविक दिवशी ते आले. ते आल्यानंतर आपल्या तालुक्यातील राजकारणाच्या माध्यमातून जे जे घटना घडल्या या 5 वर्षामध्ये, सध्या काय परिस्थिती आहे याच्यावर कुठेही कुठल्याही प्रकारचा पक्षभेद किंवा व्यक्तिभेद न करता तंतोतंत माहिती जी आहे ते आम्ही पुरवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर आम्ही खासदार कोण, संभाव्य खासदार कोण यावर त्यांनी विचारणा केली असता मी त्यांना सांगितले होते की कोल्हापूर जिल्हा हा छत्रपती शाहू महाराजांच्या समतेचा विचार घेऊन जाणारा हा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारे जातीभेदला थारा नाही, सर्वसमावेशक अशा प्रकारचे या जिल्ह्यामध्ये मतदान होते आणि तशा प्रकारचीच व्यक्ती खासदार म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातून निवडून जाते. आणि त्याचा त्यानंतर काय निकाल झाला हे आपल्याला माहितीच आहे. आणि अशा प्रकारे त्या अनुषंगाने चंदगडच्या संदर्भात आम्ही त्यांना माहिती पुरवली होतीच. पुन्हा नुकताच काही 4 दिवसामागे त्याच व्यक्तींचा फोन आला आणि त्यांनी येथील परिस्थिती विचारणा केली. त्यावेळी मी त्यांना सांगितले काय की आम्ही ग्राउंड पातळीवर काम करत आहोत आणि पराकाष्ठा करून सगळे माहिती घेतो आम्ही आणि आम्ही तुम्हाला ती दिल्यानंतर त्याचा वैयक्तिक माहिती देण्यानं काय फायदा आहे का, किंवा त्यापासून तुम्हाला त्याचा फायदा असेल, आम्हाला त्याचा फायदा नाही आणि त्यामुळे आम्ही इतंभूत सर्व माहिती फुकट आम्ही लोकांना देऊ शकतो, मात्र तुम्हाला आम्ही देऊ शकत नाही. अशा प्रकारची बोलणी झाल्यानंतर त्यांनी पुढे आम्हाला फोन केला नाही किंवा अन्य आमच्या काही पत्रकार मित्रांना पण या प्रकारे आम्ही सांगितले होते. एकंदरीत एखाद्या रूममध्ये बसून उदाहरण कोल्हापूर जिल्ह्यातील जे 12 तालुके आणि 10 मतदारसंघ जे आहेत त्या 10 मतदारसंघातील जे आमचे वरिष्ठ पत्रकार आहेत त्यांच्याकडून माहिती विचारून घ्यायची आणि त्या माहितीच्या आधारे ते चित्र, जिल्ह्याचं चित्र उभा करायचं. अशा प्रकारचे काही जे न्यूज चॅनल आहेत त्या चॅनलवर ज्या या एजन्सी आहेत त्या माध्यमातून असे निवडणुकीचे अंदाज वर्तवले जात असतात आणि त्यामध्ये सर्वच काही सत्यता असेल किंवा सर्व काही बरोबर आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे एक नम्र विनंती या माध्यमातून करायची वाटते, कोणताही पक्ष असो, सर्वच पक्ष, सर्वच गटतट, सर्वच त्या गटतटातल्या व्यक्ती ह्या आपल्याच आहेत. आपल्या मतदारसंघात राहणाऱ्या किंवा आपल्या तालुक्यात राहणाऱ्या त्या सर्वच समान आहेत आपल्याला आणि त्यामध्ये कुठलाही भेदभाव न करता आपण जो योग्य उमेदवार आहे त्यांना आपण मतदान करण्याचा प्रयत्न करत असतो. लोकशाहीमध्ये आपल्याला घटनेनं हा अधिकार दिलेला आहे, आपल्याला योग्य वाटेल त्याला आपण मतदान करू शकतो आणि अशा प्रकारे मतदान प्रक्रिया होत असते. मात्र मतदान झाल्यानंतर गटातटाचे किंवा पक्षाचे लोक अगदी आपल्या उमेदवाराच्या बाबत आशावादी असतात आणि निराशावादी होऊ नयेत या माध्यमातून एक आव्हान करायचं वाटते की तुम्ही एक्झिट पोलच्या बाबतीत सखोल असं विचार करून हे आता आमच्या उमेदवाराचं नाव चर्चेत नाही आहे किंवा आमच्या उमेदवारांना एकदम या एक्झिट पोलमध्ये कमी दाखवलेलं आहे किंवा अमक्याला वरती घेतलेलं आहे, अशा प्रकारे विचार करून किंवा विवंचना काळजी करून मनाला चिंताग्रस्त करून घेण्यात काही अर्थ नाही. कारण का हे एक्झिट पोलचे निकाल तंतोतंत असतात असे मानणे यथायोग्य नाही असे मला तरी वाटते. जे निकाल आहेत ते वर खाली होऊ शकतात, जे अंदाज आहेत ते वर खाली होऊ शकतात. अगदी तंतोतंत हे निकाल आपण सांगू शकत नाही. मात्र अंदाज असतो तो आपला आणि त्या अंदाज काही वेळा आपला चुकतो पण आणि काही वेळा बरोबर येतो. बरोबर आत्ताच्या ह्या आपल्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर जर विचार केला तर आपल्या या विधानसभेमध्ये चंदगड विधानसभामध्ये जवळजवळ 14-17 उमेदवार रिंगणात आहेत. त्यापैकी 5 उमेदवारांच्या बाबतीत सातत्याने भवितव्य वर्तवण्याचा प्रयत्न एक्झिट पोलच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या माध्यमातून केला जात आहे आणि त्यामध्ये क्रमवारी लावली जात आहे, त्यावर अंदाज केला जात आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण आज दिवसभरात पाहिलं की स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या नंदाताई बाबुळकर कुपेकर यांना अग्रक्रम देण्यात आलेला आहे. राजेश पाटील, शिवाजी पाटील, त्याचबरोबर अप्पी पाटील आणि मानसिंग खोराटे अशा प्रकारे क्रमवारी काही ठिकाणी आपण ऐकवत आलो आहे किंवा चर्चेत आहे. ही चर्चा किंवा हा अंदाज आहे हे वर खाली होऊ शकते, त्याबद्दल आपण अगदीच परखडपणे किंवा स्पष्टपणे सांगू शकत नाही, कारण हा मतदारांनी दिलेला कौल जो आहे तो आपल्या प्रत्यक्षात मतमोजणीच्या वेळी दिसून येत असतो. कार्याचा जर आढावा घेतला तर हे सर्व तुल्यबळ उमेदवार आहेत याबद्दल काही शंका नाही. मात्र त्यामध्ये या मतदारसंघामध्ये गेली 5 वर्ष सातत्याने कोणी राबलं किंवा कोणाची पराकाष्ठा होती हे सांगण्याची काही गरज नाही. अचानक उगवलेले उमेदवार असा शिक्कामोर्तब पण कुणाच्या बाबतीत झाला हेही सांगण्याची गरज नाही. पुन्हा कारखान्याचा विषय घेऊन मानसिंगराव खोराटे यांनी विद्यमान आमदार राजेश पाटील यांच्यावर सातत्याने केलेली टीका आणि ती कोणत्या अनुषंगाने केली याबद्दलही काही सखोल सांगण्याची गरज नाही, कारण का सर्वांना ज्ञात आहे. आमदार राजेश पाटील यांनी आपला कामाचा लेखाजोखा मांडत असताना त्यांनी या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण केलेल्या कार्याचा उल्लेख वारंवार त्यांनी केला आहे. चंदगड तालुक्यातील असो किंवा गडहिंग्लज असो किंवा आजरा असो, या तिन्ही तालुक्यामध्ये सर्वच ह्या उमेदवारांनी प्रचाराची परिसीमा गाठत सर्वच भाग पिंजून काढलेला आहे. राजेश पाटील यांना गडहिंग्लज जे तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाल्याचे सांगितले जात आहे. चंदगड तालुक्यामध्ये राजेश पाटील बरोबर शिवाजीराव पाटील, त्याचबरोबर नंदाताई बाभुळकर, मानसिंग खोराटे यांनी प्रचार अगदी पराकाष्ठा केल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. आणि आता एकंदरीत असा तर्क लावला जात आहे की गडहिंग्लज तालुक्यामध्ये सर्वाधिक ज्याला मतदान मिळेल तो उमेदवार विजयाची खात्री देऊ शकतो, अशा प्रकारे आता चर्चा रंगत आहे. आणि अधिकाधिक गडहिंग्लजमध्ये मतदान कुणाला मिळेल यावरही चर्चा केली जात आहे. गडहिंग्लजचे स्थानिक उमेदवार जे नंदाताई बाभुळकर आणि अप्पी पाटील यांच्याबाबत चर्चा होत आहे. मागच्या वेळच्या वेळी आपण पाहिलेलं आहे की अप्पी पाटील यांना मिळालेले मताधिक्य हे सर्वच उमेदवारांच्या नाकात दम आणून ठेवले होते, हे आपण पाहिलेलं आहे. यावेळी परिस्थिती वेगळी आहे. यावेळी स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या नंदाताई बाभुळकर या रिंगणात उतरल्या आहेत. नंदाताई बाभुळकर यांनी अलीकडच्या काळामध्ये म्हणजे अलीकडच्याच एक काही महिन्यामध्ये त्या या मतदारसंघामध्ये सक्रिय झाल्या आहेत. आयत्या त्या या मतदारसंघामध्ये त्यांनी धावपळ केली अशी टीका त्यांच्यावर होत होती. मात्र त्यांच्या बाबतीत पाहिलं जातं की बाबा कुपेकर यांच्या कार्याचा किंवा कामाचा ठसा त्यांच्या माध्यमातून त्यांना त्यांची ती प्रतिमा मतदार पाहत आहेत आणि त्यामुळे नंदाताई बाभुळकर यांच्या बाजूने बरीचशी झुकते माप असल्याचेही बोलले जात आहे. शिवाजी पाटील यांनी गेल्या 5 वर्षामध्ये अखंडपणे या मतदारसंघामध्ये आपल्या कामाच्या माध्यमातून ते पुढे आलेले आहेत. त्यांचाही या विजयाच्या बाबतीत खात्री दिली जात आहे. राजेश पाटील हे विद्यमान आमदार असल्यामुळे त्यांनी अनेक प्रकारचे या भागामध्ये कार्य केल्यामुळे त्यांनाही या मतदारसंघामध्ये होप्स आहेत असे बोलले जात आहे. अपक्ष उमेदवार आप्पी पाटील यांनीसुद्धा मागच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण पाहिलं आहे की त्यांनी ऐनवेळी निकालाच्या वेळी बरीचशी मते मिळवल्याचे आपण पाहिलो आहोत. यावेळी तेही रिंगणात आहे. त्यांनीही प्रचार अगदी सर्वत्र जलद गतीने केल्याचा आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर मानसिंग खोराटे यांनी पण प्रचारामध्ये तरी अव्वल नंबर मिळवला होता. अशा प्रकारे हे 5 उमेदवार जे आहेत त्या उमेदवारांच्या बाबतीत आपल्याला आता निकालाच्या दरम्यान कोणी किती मते मिळवली हे स्पष्ट होणार आहे. पहिल्या क्रमांकासाठी नंदाताई बाभुळकर, राजेश पाटील, शिवाजीराव पाटील अशा प्रामुख्याने 3 उमेदवारांच्या नावांची चर्चा जोरात केली जात आहे. प्रत्यक्षात या एक्झिट पोलच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर सातत्याने नंदाताई बाभुळकर यांच्या नावाचा उल्लेख केला जात आहे आणि मग त्यामुळे या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार हे जरी सत्य आहे असे गृहीत धरून चालले तरी देखील या कामाच्या माध्यमातून पाहिले तर मग शिवाजीराव पाटील यांचा तसेच आमदार राजेश पाटील यांचा अग्रक्रम लागेल किंवा लावा लागेल. मग नंदाताई बाभुळकर यांना पहिली पसंती कशी काय असा सवालही आता या एक्झिट पोलच्या स्पष्टतेनंतर चर्चेत येऊ घातलेले आहे. असो, हा भाग शनिवारी या विषयी आपल्याला बोलता येईल निकालानंतर. तर सध्या तरी आपण जर पाहिलं तर ग्राउंड लेवलला जे पत्रकार काम करतात त्या पत्रकारांना किंवा त्या पत्रकारांच्याकडून मिळवलेला अंदाज आणि त्यावर अशा प्रकारे एक्झिट पोलच्या माध्यमातून ही मते व्यक्त केली जात असतात, हे मात्र सत्य आहे किंवा वास्तव आहे. आणि मग त्या माध्यमातून हा निकाल वर्तवला जात आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा जर आपण खरोखर जर विचार केला तर छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारांचा वारसा लाभलेला हा जिल्हा असल्यामुळे या जिल्ह्यामध्ये जातीवाद या गोष्टीला फारसा थारा नसतो, हे आपण वेळोवेळी पाहिलं आहे. त्यामुळे या 10 मतदारसंघातील जो मतदान नंतर निकालाचा जो कौल आहे त्याबाबत देखील 7 आणि 3 असे गृहीत मानले जात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला या ठिकाणी एक्झिट पोलच्या माध्यमातून प्राधान्य दिल्याचे स्पष्ट होत आहे. असो, एकंदरीत आपण एक्झिट पोल म्हणजे नेमके काय हे थोडेफार पाहिलेले आहे. एक्झिट पोलच्या अंदाजावर आपल्या सर्वच मतदारांनी गृहीत धरून काही गोष्टीबाबत हे पाळले पाहिजेत की आपल्या मनाची समजूत पण घातली पाहिजे, कारण का हा निकाल एक्झिट पोलचा हा 100% आणि तंतोतंत नसतो. त्यामुळे एकदम आनंदित होणे किंवा मनाला दुःख करून घेणे हे जे प्रकार आहेत, हे प्रकार थोडेसे आपण याकडे गांभीर्याने बघितले पाहिजेत, कारण का एक्झिट पोलचा अंदाज म्हणजे 100% खरे नव्हे एवढे देखील आपण गृहीत धरले तरी आपल्या मनाचं आपण थोडेफार आपण सांत्वन करू शकतो किंवा आपण आशावादी पण राहू शकतो. ठीक आहे, या विषयावर आपण थांबू. धन्यवाद.